Daryapur तालुक्याच्या सहकार क्षेत्रात महत्त्वाची संस्था असणाऱ्या दी दर्यापूर तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी पंचवीस डिसेंबर रोजी मतदान संपन्न झाले आणि सव्वीस डिसेंबरला मतमोजणी पूर्ण झाली. या निवडणुकीत सहकार पॅनलने एक हाती सत्ता स्थापन करत सतरा पैकी पंधरा उमेदवार निवडून आले होते. सर्वांना अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सचिवपदी कुणाची नियुक्ती होणार याकडे लक्ष लागले होते. ती प्रतीक्षा पूर्ण झाली असून खरेदी विक्री सभेमध्ये अध्यक्षपदी विविध सेवा सहकारी सोसायटी मतदारसंघातून सर्वाधिक मतांनी निवडून आलेले ॲडव्होकेट अभिजित देवके यांची नियुक्ती करण्यात आली. तर मागील पंचवार्षिक काळात उपाध्यक्षपद सांभाळणारे गजाननराव जाधव उपाध्यक्षपदी कायम आहेत. तसेच सचिवपदी या संस्थेत दुसऱ्यांदा विजयी झालेले मधुसूदन पाचे तर सहसचिवपदी नव्याने निवडून आलेले संजय चांदूरकर यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. या प्रसंगी सभेचे अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्रीरंग पाटील अरबट होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, बबनराव देशमुख, सुनील पाटील गावंडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी नवनिर्वाचित संचालक संजय टेकाडे, संतोष भोंडे, अमोल देशमुख, बाळासाहेब टोडे, सुशील गावंडे, प्रभाकर भालचंद्र कोर, राजेंद्र नागपुरे, कैलास अडघते आदी संचालक उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.